आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची दोनशे चौतीसवी जयंती कोरेगाव, तालुका फलटण येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रतिमा पूजन लोणंद नगर पंचायतचे माजी नगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक सचिन शेळके पाटील, उपसरपंच विश्वास गोवेकर, सुनील शिंदे, माजी उपसरपंच रणजित गोवेकर, सोसायटीचे व्हाईस चेअरमन भानुदास गोवेकर, पोलीस पाटील योगिता मदने, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रवीण मदने, तंटामुक्ती अध्यक्ष सचिन गोवेकर, अनिल भंडलकर, माजी सदस्य बाळासोस मदने, सविता मदने, भरत मदने, बापूराव पांढरे, अर्जुन गोवेकर, प्रचित गोवेकर, अमोल गोवेकर, हरिभाऊ शेळके, अमित गोवेकर, अ, सुहास चोरमले, प्रसाद गोवेकर, आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक तरुण मंडळाचे कार्यकर्ते आदींसह ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये प्रतिमा पूजन संपन्न झाले.